Ujani धरण पूर्ण क्षमतेनं भरलेलं असल्यानं आता जादा पाणी नदीद्वारे आणि कालव्याद्वारे सोडण्यात येत आहे. हे पाणी मंगळवेढा तालुक्यातील गावांना उपसा सिंचन योजनेच्या लाभक्षेत्रातील मंगळवेढा तालुक्यातील गावांना सोडण्याची मागणी पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे यांनी केली असता उद्यापासून म्हणजेच शनिवारपासून हे पाणी सोडण्याचे निर्देश राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिले आहेत. याबाबत जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये नामदार विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली उजनी प्रकल्पाच्या सल्लागार समितीची बैठक आयोजित करण्यात आली होती. याप्रसंगी त्यांनी हे निर्देश दिलेत. तसंच कालवा सल्लागार समितीची पुढची बैठक येत्या फेब्रुवारी महिन्यात घेऊन आता दिलेल्या निर्देशांची कशा पद्धतीनं कार्यवाही झाली आहे याबाबत त्या बैठकीत आढावा घेतला जाणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. या बैठकीमध्ये खासदार धैर्यशील मोहिते पाटील, खासदार प्रणिती शिंदे, माजी मंत्री आमदार सुभाष देशमुख, आमदार नारायण पाटील, आमदार राजू खरे, आमदार अभिजित पाटील, आमदार उत्तम जानकर, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, जलसंपदा विभागाचे अतुल कपोले खांडेकर, जलसंपदा अधीक्षक अभियंता धीरज साळे, धनश्री परिवाराचे संस्थापक प्राध्यापक शिवाजीराव काळुंगे, जकराया शुगरचे चेअरमन बिराप्पा जाधव, भारत पवार, जिल्हा लेबर फेडरेशनचे माजी संचालक सरोज काझी, राजन पाटील, विक्रांत पंडित तसंच संबंधित विभागाच्या विविध खात्याचे अधिकारी आणि पदाधिकारी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.